ज्यांच्या विषयावर तुम्ही बोलत आहे, महाराष्ट्रामध्ये तोडीमध्ये, ब्लॅकमेलिंगमध्ये आणि वसुलीमध्ये त्यांचा नंबर 1 काम आहे. ज्या ठिकाणी ज्या ताटामध्ये ते खातात त्याच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम हे अचलपूर मतदारसंघाच्या आमदारांनी नेहमी केलेलं आहे. जो चेहरा आपल्याला दिसते तो चेहरा नाही आहे, तो चेहरा फक्त पडद्यावर जसा दिसते तसा आहे, पण अंदरचा जो चेहरा आहे कपट आणि छल आणि सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा मी म्हटलं होतं बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, जेव्हा त्यांची झोंबली होती की खोक्याचं राजकारण कसं झालं, एका मागच्या सरकारमध्ये राहून मंत्रिपद भोगून तिथून बाहेर पडणे खोक्यासाठी आणि आज पुन्हा त्यांचं महायुतीला ब्लॅकमेल करणं चालू आहे की मला 20 सीटा लढवायच्या. अरे बाबा, आपल्या मतदारसंघामध्ये डिपॉझिट जप्त झालेला आहे. तुम्ही amravati जिल्ह्यामध्ये जी सीट उभी केली फक्त नवनीत राणाला पाळासाठी केली ना, navneetrana ना जिल्ह्याच्या विकासाचा विचार केला ना येणाऱ्या जिल्ह्याच्या भविष्याचा विचार केला ना या शेतकऱ्यांचा विचार केला. मी स्वतः 4-4 वेळा शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये गेलो, आंदोलन केले. त्यांनी एक आंदोलन दाखवा की एक दिवस रात्रभर कुठे जेलमध्ये राहिला असं. आंदोलनही करणे म्हणजे फक्त तोड्या करणे अशी परिस्थिती आहे. म्हणून माझं म्हणणं असं आहे की या सगळ्या तोडीबाजाचा हिशोब अचलपूर मतदारसंघातली जनता हे येणाऱ्या विधानसभामध्ये दाखवेल.